नमस्कार मित्रांनो, मी उमेश म्हात्रे आणि आम्ही AMTEM KAR या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज घरी बसून मला लय खूप कंटाळा आलेला होता, म्हणून मी आज प्लॅनिंग केला म्हणजे कोंबडी घेऊन येतोय आणि ह्या फ्राय करतो मस्त. तर बघूया, कोंबडीची तंदुरी करू आपण मस्त, खूप मस्त मजा येईल. तर बघूया, चला या करू आपण. 1.5 किलोचा आहे, तर तुला साफसफाई करूया कापून मस्त. तर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आता मस्त, कापी पण साफ केलेला आहे, काढून घेऊ पटकन. मित्रांनो, याला काय बोलतात बघा, ह्याला पीत बोलतात. फुटला जर तर कोंबडीची वाट लागेल. पटकन साफ करून घेऊ. तर मस्त साफ करून घेतलेले आहे आणि आता चिरा पारून घेऊ, जेणेकरून मीठ मसाला जिरेल. तर खाचे पाडून घेतलेले आहेत, मस्त मीठ मसाला जिरेल जेणेकरून. बस.
स्टॉप.
तंदुरीला लावण्यासाठी आपलं साहित्य घरगुती साहित्य आहे, बघू शकता. गरम मसाला आहे, चिकन तंदुरी मसाला आहे, हळद आहे आणि आपला घरगुती मसाला आहे. तर हा लावून घेऊ पटापट आपण. थोडं मीठ टाकून घेऊ आपण आणि पद्धतशीर कालवू. मस्त लिंबू विंबू टाकून घेतलेला आहे. तर चिरा पाडून घेतले, त्यामध्ये आपण टाकू थोडं थोडं आणि सगळीकडे लावून घेऊ. आतमध्ये वगैरे सगळीकडे लावून घेऊ.
लावून घेतलेलं आहे मस्त पद्धतशीर, बघू शकता. तर आला लसूण पेस्ट लावून घेऊ जरा जरासा वरून. तर केलीचा पान आहे, तर त्याच्यामध्ये आपण पॅकिंग करून घेऊ. पॅकिंग करून झालेलं आहे. स्टॉप करायची तुम्ही केलंस. आपल्या झाडाचा ताना आहे, त्यामध्ये आपण बांधून घेऊ. बांधून घेतलेलं आहे, बघू शकतो आपण पद्धतशीरमध्ये. तर शेतातली आपली माती आहे ते लावून घेऊ आपण जरा जराशी.
तर माती लावून झालेली आहे आता. तर आता पाऊस पण खूप पडतोय, त्यामुळं आपण आपल्या रूममध्ये घरी करू आपण. तर आपली घरगुती चूल आहे, तर ह्याच्यावर आपण करणार आहोत, कारण बाहेर आपला पाणी खूप पडतोय, त्याच्यामुळं आम्ही आता इकडे करतोय. आणि इंगोल पडलेले आहेत बघा, तर इंगलावर त्या ठेवू आपण, ठेवून घेऊ. तर ठेवून घेतलेलं आहे. बघा मित्रांनो, तंदुरी झालेली आहे आपली, बघू शकताय. एकदम मस्त शिजलेले आहे. तर आपण चला आता व्हिडिओ स्टॉप करूया इथं. मित्रांनो, बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत, बघूया.